महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने एका मुलीचे प्राण वाचवून धाडसी कामगिरी केली, नागरिकांनी केले कौतुक. मिरज कृष्णा घाटावर दीड दिवसाच्या गणेश विसर्जनासाठी तैनात जवान दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता अंदाजे सोळा ते सतरा वर्ष वयाच्या तरुणीने पुलावरून नदीपात्रात जीव देण्याच्या हेतूने उडी टाकली. पण अग्निशमन दलाने सतर्क राहून तात्काळ सदर मुलीचा जीव वाचवला. ही कामगिरी केली सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका अग्निशमन दलाच्या जवानाने. जवान होते फायरमन रोहित निकम व ड्रायव्हर विनोद मगदूम यांनी ही धाडसी कामगिरी बजावली आहे. सदर मुलीस त्वरित रुग्णवाहिकेमधून रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. आयुक्त सत्यम गांधी यांनी मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, निकम, मगदूम जवान यांचे अभिनंदन केले. नागरिकांनी गणेश विसर्जन काळात नदीपात्रात खबरदारी घेऊन जावे, प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी केले आहे.